जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी तब्बल 12 किलोमीटरची पायपीट करून केलापाणी गाव गाठून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आहे. या गावाला जाण्याला रस्ताच नसल्याने डोंगर दऱ्यांमधून कशीबशी वाट काढत जिल्हाधिकारी मिताली सेठी यंत्रणेसह या गावकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी पोहोचल्याचे दिसून आले. मागच्या महिन्यात रस्त्याअभावी एका गर्भवती महिलेचे बाळ दगावल्यानंतर तिला बांबूच्या झोळीत टाकून उपचारांसाठी रुग्णालयात नेण्यात आले. यानंतर या गावात पाण्यासाठी महिलांना 500 मीटर खोल दरीत उतरून झऱ्यातून पाणी भरून तहान भागवावी लागत असल्याचे भयावह चित्र समोर आल. तर वर्षभरापूर्वी पूल आणि रस्त्याचे भूमिपूजन होऊन वनविभागाच्या आडकाठी धोरणामुळे या ठिकाणी रस्त्याचे काम देखील सुरू होऊ शकले नसल्याचे वास्तव जय मल्हार न्यूज चॅनलने दाखवले होते. आता प्रशासन याच अनुषंगाने जागे झाले असून थेट जिल्हाधिकारीच या गावात पोहोचत त्यांना गावकऱ्यांना समस्या निराकरणाचे आश्वासन दिलं आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
केलापाणी, लेगापाणी हे जे एक आपला क्लस्टर आहे, हे अतिदुर्गम एरियामध्ये येते, धडगाव तहसील, तोरणमाल साईडनी. सो त्यामुळे एक तोरणमाल साईडचा दौरा ठेवला होता. एक रात्री पूर्वी तोरणमालचा आढावा घेतला, तिथे जे आता टुरिझमचा होमस्टे आणि तोरणमालमध्ये पण आपलं आता पाण्याचं काम चालू आहे. तर तोरणमाल आणि खडकी साईडमध्ये जे पाणीचं काम आहे ते एप्रिल आणि मईपर्यंत संपवण्यासाठी निर्देश दिले आहे. आणि मग केलापाणी आणि लेगापाणीमध्ये सर्वात मोठी समस्या जी जाणवली ती रस्त्याची आहे. तर आता टेम्पररीली एक पूल जे आहे रस्त्याच्या ॲक्सेससाठी, ते PWDचा मंजूर आहे, त्याला फॉरेस्टची परवानगी नव्हती, ती फॉरेस्टची परवानगीचं आम्ही काम करत आहोत, एक आठवड्याभरात ते होतील. आणि एक टेम्पररी रिपेअर रोड जे आहे त्यासाठी एक ॲडिशनल फंडिंग आम्ही डिस्ट्रिक्ट बजेटमधून करत आहोत. पुढचे 2 किंवा 3 महिन्यात ते टेम्पररी रोड कन्स्ट्रक्ट होतील. आणि JJM मार्फत एक बोरची पाणीची जी गाडी आहे ते आम्ही या आठवड्यात पाठवत आहोत. चार ठिकाणी GHDAनी आम्हाला यील्ड टेस्टसाठी ऑलरेडी निवडून दिले आहे स्पॉट्स. पाण्याचा प्रश्न या आठवड्यातील कदाचित आम्ही बोर करून सोडवू शकतो. आणि पुढच्या 2 महिन्यात जे रस्त्याचा प्रॉब्लेम जर झाला, ते टेम्पररी रस्त्याचा एक पूर्ण एस्टिमेट तयार करण्यासाठी सांगितले RFOला. आणि त्यानंतर तिथे एक सब सेंटर अप्रूव्ड आहे, त्या सब सेंटरचं काम पुढच्या वर्षी, यावर्षी आपल्याला सुरू करता येईल. एक पक्की अंगणवाडीचं बांधकाम करण्यासाठी मी निर्देश दिले आहे. आणि ॲस्पिरेशनल टेलिकॉम प्रोजेक्ट जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आहे, त्यांचे मार्फत एक टावर जे इंटरनेटसाठी आहे, ते पण आम्हाला हा रोड करण्यानंतर ती गाडी पाठवता येईल. आणि मोर दॅन that, लोकांसोबत खूप सकारात्मक चर्चा झाली. इनफॅक्ट लोकांनी चांगले चांगले आम्हाला त्यांचे गावाच्या विकासासाठी आयडियाज पण दिले. आणि त्यांना आम्ही ही पण रिक्वेस्ट केली आहे की जे स्कॅटर्ड हॅमलेट्स आहे त्यांना आम्ही एक गावठाणमध्ये समावेश करून त्यांना सगळी फॅसिलिटी तिथेच कसा पुरवू शकतो.
एज्युकेशनसाठी त्यांना एक आवाहन आम्ही असं केलं आहे की तोरणमालमध्ये जे इंटरनॅशनल स्कूल झालं आहे, अंगणवाडी संपल्यानंतर त्या मुलांना तिथे पाठवलं पाहिजे त्यांच्या शिक्षणासाठी. आणि आमचा प्रयत्न हा पण राहील की तिथे जर काही आम्हाला करता आला तर त्याच्यासाठी पण आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि माझी इच्छा आणि आशा आणि अपेक्षा आहे की पुढचे 3-4 महिन्यात केलापाणीचा तो विषय आम्ही सोडवू शकतो.